न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. दोनशे दिवस न बोलता काढल्यात आणि या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट, गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी. ज्यांनी कुणी केली, भलेही ते बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं, वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत, एक ठिणगी आत लागली उजळाया.
माझ्याशी वैर होतं तर बीडची बदनामी का केली, हा जो डायलॉग पुन्हा धनंजय मुंडे यांनी मारलाय, त्यांना एकच म्हणावं असं वाटतं की आम्ही लढलो ते धनंजय मुंडे नावाच्या व्यक्तीशीही नाही आणि बीडशी तर मुळीच नाही. कारण दुर्दैव आहे हे बीडचं की धनंजय मुंडेसारखे नेते तिथे होते, ज्यांनी कराडसारखी माणसं त्यांच्या जवळ ठेवली होती, ज्यांनी बीडमध्ये दहशत तेवढी मोठी निर्माण केली होती आणि म्हणून त्यांच्यावर लढण्यासाठी बीडची जनता उभी राहिली होती. त्या जनतेची आम्ही फक्त साथ दिली. तर कुठेतरी हे लोकांपर्यंत पोहोचवणं की बीडची बदनामी होती, आता बास करा, हे सगळे थेर आता चालणार नाहीत तुमचे.